माटोरा येथून अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाली असून कारधा पोलिसांच्या वतीने शोध सुरू आहे. भंडारा तालुक्यातील माटोरा येथील राजकुमार लहुजी आंबेडारे, वय 48 वर्षे, हे दिनांक 30 जुलै 2024 रोजी रात्री 8 वाजता दरम्यान घरी हजर असताना त्यांची मुलगी सृष्टी ही स्वयंपाक खोलीमध्ये स्वयंपाक करत होती. दरम्यान ते स्वयंपाक झाला की नाही हे पाहण्याकरिता स्वयंपाक खोलीमध्ये गेले असता त्यांना सदर मुलगी दिसली नाही. सदर मुलीचा शोध घेतला असता मिळून आली नाही. त्याकरिता त्यांनी दिनांक 31 जुलै 2024 रोजी कारधा पोलिसात तक्रार केली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने रंग गोरा, उंची 5 फूट, केस काळे आणि लांब, अंगात पांढऱ्या रंगाचा जीन्स अशा वर्णनाची मुलगी आढळल्यास किंवा शोध लागल्यास पोलीस स्टेशन कारधा येथे कळवावे असे आवाहन पोलीस स्टेशन कारधाचे पोलीस निरीक्षक गणेश पिसाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत साखरे यांनी दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोज बुधवारला दुपारी 4 वाजता केले आहे.